विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या News 1 Maharashtra चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
आपण पाहत आहात News 1 Maharashtra चॅनल. मी संतोष रोकडे, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आज आपल्यासमोर आहेत महेश वसंतराव पाटील, जिल्हा परिषद सदस्य, लामजना, तालुका औसा, जिल्हा लातूर, पक्ष भाजपा. महेश वसंतराव पाटील यांच्याबद्दल विशेष सांगावं असं वाटतं की औसा तालुक्यातील तपसे चिंचोली हे त्यांचं मूळ गाव. अगदी कौटुंबिक पार्श्वभूमी, अगदी शेतकरी आणि कधीही वाटलं नव्हतं की आपण राजकारणामध्ये येऊ, परंतु सामाजिक कार्याची प्रचंड आवड, अगदी आपल्या अवतीभोवती जी माणसं आहेत त्यांची दुःख आपल्याला सोडवता आली पाहिजे, त्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे आणि त्यांची दुःख ही आपली समजून ज्या व्यक्तीनं पहिल्यापासून प्रयत्न केले आणि त्या व्यक्तीलाच कुठेतरी वाटलं की आता आपण या ठिकाणी सामाजिक कार्याबरोबरच राजकारणात सुद्धा आलं पाहिजे, कारण सामाजिक कार्य जर करायचं असेल सक्षमपणे तर त्याला राजकारणाची जोड असणं आवश्यक. आणि मग अनेक पक्ष असताना त्यांनी भाजपा या पक्षाची निवड केली आणि पाहता पाहता हे व्यक्तिमत्व फक्त या ठिकाणी तपसे चिंचोली या गावापुरतं न राहता अगदी गावाच्या बाहेर सुद्धा त्यांच्या सामाजिक कार्याचा प्रसार झाला. आणि म्हणूनच लोक आग्रह असा होता की महेश वसंतराव पाटील यांनी जिल्हा परिषद सदस्य व्हावं. अगदी निवडणुका लागल्या ते लोकांच्या आग्रहास्तव उभारले आणि पाहता पाहता एक व्यक्तिमत्व अगदी जिल्हा परिषद सदस्य बनलं. नुसतं जिल्हा परिषद सदस्य फक्त नावापुरते नाही तर त्यांचं कार्य आजही सुरू आहे. ते सांगतायत की मी सगळ्याच भूमिका सक्षमपणे बजावत आहे. एक शेतकरी, एक उद्योजक, एक सामाजिक कार्यकर्ता आणि आत्ता एक राजकारणी. निश्चितपणे आपल्याला भेटलेली प्रत्येक भूमिका सक्षमपणे वटवण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थानं आपण न्याय दिला असं आपल्याला म्हणता येईल. आपल्यासमोर आहेत लामजना जिल्हा परिषद सर्कलचे लोकप्रिय भाजपाचे जिल्हा परिषद सदस्य महेश वसंतराव पाटील. पाटील साहेब, ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. तुमचं गाव औसा तालुक्यातील तपसे चिंचोली, तर गावाकडली नेमकी तुमची काय पार्श्वभूमी होती, कसे ते तुमचे लहानपणीचे दिवस होते आणि कशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी दिवस व्यतीत केले?
तपसे चिंचोली.
लहानपणी माझं शिक्षण माझ्या गावामध्ये बालवाडी ही मारुतीच्या मंदिरामध्ये झाली. त्यानंतर उर्वरित शिक्षण माझं लातूरला देशिकेंद्र विद्यालयामध्ये झालं. आणि जसं महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय ऊसाचं राजकारण, ऊसाचं राजकारण झालं आणि माझ्या कुटुंबाला लातूर सोडून तपसी चिंचोली येथे यावं लागलं. आणि माझा पुढचा प्रवास चालू झाला तो ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा. आणि मी रोज 5 किलोमीटर पायी जाऊन जवळगा येथे 10वीपर्यंत शिक्षण घेतलं. माझं मन लागत नव्हतं. 11वी 12वी केली, फर्स्ट इयर सेकंड इयर केलं. सेकंड इयरला आमच्याकडे दुर्दैवी भूकंप झाला आणि मी ठरवलं की एवढ्या विवंचनेमध्ये जर आपण जगत असू, आपला बांधव शेतकरी त्या ठिकाणी असेल तर आपण शिकून काय करणार आहोत. म्हणून मी कुटुंबाची परवानगी न घेता कॉलेज सोडून गावाकडे आलो.
पाटील साहेब, ऊसाचं नेमकं काय राजकारण झालं की जेणेकरून तुम्हाला लातूर सोडून गावाकडे यावं लागलं?
मराठवाड्यामध्ये काय आहे की ऊस साखर कारखानदारी ही काही मर्यादित लोकांच्या हातात आहे आणि या माध्यमातून सामूहिक कत्तल केली जाते. जे माझ्या विचाराचे नाहीत, जे मला मतदान करू शकत नाहीत किंवा जे राजकीय अपेक्षेपोटी स्पर्धक म्हणून होऊ शकतील, अशा कुटुंबाची कत्तल करण्याचं एकमात्र साधन जर काय असेल तर ती ऊस कारखानदारी आहे.
या ठिकाणी सरळ सरळ तर अगदी लोकशाहीची बालुशाही करून खाल्ल्या जाते खरं तर, म्हणजे निश्चितपणे हे अत्यंत चुकीचं आहे, परंतु या गोष्टी घडतायत आणि यात तुमचं कुटुंब देखील शिकार झालेलं आहे त्या काळामध्ये.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊस शेती करणारा स्वतःला समजतो की मी एक व्यापारी शेती करतोय, परंतु आज आपल्याकडे पर्याय खूप कमी आहे. दलदलीची जमीन असेल, अतिवृष्टीचा भाग असेल, आमची जमीन दलदलीची असल्या कारणाने आम्हाला ऊस शेतीशिवाय पर्याय नाही. पिताजी करत होते त्यावेळेस त्यांना अडचण होती. जेव्हा मी शेती करायला लागलो तब्बल 40 एकर ऊस माझा कारखान्याला न जाता 2 वर्षाचं नुकसान सोसावं लागलं. आणि तेव्हा मी ठरवलं की या विषयाला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे, शेतकरी बांधवाला आर्थिक उन्नतीकडे घेऊन जाण्यासाठी काहीतरी काम केलं पाहिजे. आणि ह्या भूमिकेतून शेतकऱ्यांना पाण्याचं व्यवस्थापन असेल, उत्पन्नाची साधनं कशी वाढवायची, या सर्व गोष्टीचा अभ्यास देणे हा माझा नित्याचाच कार्यक्रम झाला. आणि हे करत असताना सकाळी 6ला शेताकडे जाणे, काम करणे, दूध घेऊन येणे आणि त्याच्यानंतर उर्वरित काम सर्व शेतकऱ्यांच्या शेतावर भेटीगाठी देणे, त्यांना सिंचनाचं महत्त्व पटवून सांगणे, पाणी जास्त दिल्यानंतर उत्पन्न वाढत नाही ही भूमिका त्यांना समजावून सांगणे. आणि हे करत असताना नकळत काय परिवर्तन झालं माहीत नाही, तो नित्याचाच भाग झाला. आणि कुठेही बसलं तर एकच विषय राहू लागला की शेतकऱ्याची उन्नती कशी होईल, आणि यालाच सामाजिक काम म्हणतात.
आणि ह्या सामाजिक कामापोटी लोकांनी एक अपेक्षा व्यक्त केली की पाटील किती दिवस याच पद्धतीनं आपण काहीतरी उद्योगधंदा केला पाहिजे. माझ्या लक्षात आलं की ज्या क्षेत्रामध्ये मी काम करतो, ड्रीप, स्प्रिंकलर, मोटारी, तर हाच व्यवसाय जर आपण स्वीकारला तर त्या लोकांशी नाळ अगदी घट्ट होईल. म्हणून मी तो व्यवसाय स्वीकारला आणि एक 10 वर्ष मी तो व्यवसाय केला.
मग आपण भाजपा याच पक्षाची का निवड केली?
ह्याचं मुख्य कारण माझे वडील आहेत, माझी आई आहे. कारण एक स्वाभिमानी विचाराचे माझे वडील हे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे अभ्यासक आहेत, भारतीय जीवन पद्धतीचे अभ्यासक आहेत. माझी आई पूर्णपणे आर्य समाजी विचाराची आहे. तर हे सगळे विचार कुठे सामावतात? तर हे सगळे विचार राष्ट्रभावनेला समर्पित आहेत. आणि राष्ट्रभावना, राष्ट्रप्रेम हाच एक जगण्याचा आधार असू शकतो. म्हणून मला वाटलं की भारतीय जनता पार्टीमध्ये जर प्रत्येक गोष्ट कुठली असेल तर ती राष्ट्राशी समर्पित आहे. आणि या भावनेनंच मी कुटुंबाशी चर्चा केली. त्यावेळेस सगळ्यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टी हा एकमात्र पक्ष आपल्यासाठी असेल आणि त्यामध्येच आपलं जीवन आपण समर्पित केलं पाहिजे. त्यानंतर आम्ही कुटुंबाच्या जबाबदारीनं हा पक्ष स्वीकारलेला आहे.
सर्कल पुरतं तुमचं काम आता राहिलेलं नाही, तर सर्कलच्या बाहेर सुद्धा तुम्हाला लोक ओळखतात, तुम्ही त्यांची कामं करतात. तर एक जनरली काय असतं की आपण एक एक स्टेप आपण पुढं जातो राजकारणामध्ये. तर लोकाग्रह जर पुढे वाढला तर तुम्हाला विधानसभा निवडणूक लढवायला आवडेल का?
मी तुम्हाला सांगितलं की माझं जीवन हे पाण्यासारखं आहे. ते मी स्वतःला पाणी म्हणून समजतो. वाट काढणं हा पाण्याचा धर्म आहे आणि निश्चितच पाणी ज्या ठिकाणी जास्त होईल, समोरच्या भिंती पाडून, समोरची डोंगरं सपाट करून, समोरची अडचणी दूर करून ते त्या ठिकाणी निघून जात असतं. तर काही ठिकाणी काय असतं की एखादा मोठा पडदा त्या ठिकाणी आला तर पाणी त्या ठिकाणी थांबत असतं. म्हणून स्वतःला कुठल्या प्रतिमेमध्ये न बसवता आपण पाणी म्हणून चालायचं, एवढंच माझं मत आहे.
पाटील साहेब, विद्यमान आपण जिल्हा परिषद सदस्य आहात, तर एक जिल्हा परिषद सदस्य या नात्याने जेव्हा निवडणुकीला तुम्ही उभे होतात, लोकांना अनेक तुम्ही प्रॉमिस केलेले असतील, तर आत्ता या घडीला दिलेले जे काही प्रॉमिस आहेत त्यानुसार आपण काय कार्य करत आहात?
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये सगळ्यात आक्रमक सदस्य म्हणून माझी ओळख झालेली आहे. ही ओळख आक्रमक न म्हणता जनतेचा प्रश्न मांडणारा सदस्य म्हणून व्हावी अशी माझी मनोमन इच्छा आहे.
आता लोकांना दिलेली जी आश्वासनं आहेत, आश्वासनं पूर्ण करण्यासाठी सदैव तत्पर राहून काम करायची जी माझी भूमिका आहे, त्या माध्यमातून आम्ही चर्चा करत असतो गावोगाव जाऊन आणि त्यांना सांगत असतो की जे काम अत्यंत महत्त्वाचं आहे, PCI इंडेक्समध्ये जो रस्ता सगळ्यात पहिल्यांदा आहे, लोकांना ज्या ठिकाणी जाण्यासाठी पहिली जी प्रायोरिटी आहे त्याला आपण 1 क्रमांक देऊ, दुसऱ्या 2 देऊ. अशा पद्धतीनं मतदारसंघामधली माझी तरुण मंडळी मी सोबत घेऊन कुठला रस्ता पहिल्यांदा घ्यायचा, कुठलं काम दुसऱ्यांदा करायचं, ह्या सगळ्या गोष्टी करत असल्यामुळं 25 वर्षापूर्वी झालेली रस्ते पहिल्यांदा घेतली. त्याच्यानंतर जी रस्ते स्टेटकडे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हाच क्रायटेरिया लावला आणि अशा पद्धतीनं अर्ध्या मतदारसंघाला मी यशस्वीरित्या न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. येत्या उर्वरित काळामध्ये बाकींना न्याय द्यायचा आमचा प्रयत्न आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
पाटील साहेब, मला आणखी मुद्दाम विचारायचे, या ठिकाणी आपण भाजपाचे जिल्हा परिषद सदस्य आहात, निश्चितपणे लोकप्रिय आहात आणि एक लोकांमध्ये तुमची एक वेगळी प्रतिमा आज बनलेली आहे. तर येणारी लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल, या लातूर जिल्ह्याचं नेमकं चित्र काय असेल असं आपल्याला वाटतं?
लोकांच्या मनामध्ये डोकावणे हा राजकीय कार्यकर्त्याचा हा नित्याचाच भाग आहे. प्रत्येकच कार्यकर्त्याला वाटतं की माझा पक्ष या ठिकाणी यशस्वी होईल. लोकांनी काय स्वीकारलेलं आहे हे कळत असतं, परंतु मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता या नात्याने मला 100% विश्वास आहे की माझा पक्ष पूर्णपणे बहुमताने सत्तेवर येईल.
ही होती ग्रेट भेट या विशेष सदरामध्ये एक विशेष मुलाखत महेश वसंतराव पाटील, जिल्हा परिषद सदस्य, भाजपा, लामजना सर्कल, तालुका औसा. महेशजी, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. News 1 Maharashtra चॅनल, रामदास तपसेसह संतोष रोकडे.
महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या News 1 Maharashtra चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा News 1 Maharashtra.